राधानगरी तालुक्यातील म्हासुर्ली येथील मातंग वस्तीतील काँक्रीट रस्त्यात कामात गैरव्यवहार केल्याबद्दल ग्रामसेवक आणि सरपंच यांच्यावर कारवाई करण्याची मागणी गटविकास अधिकारी यांच्याकडे करण्यात आली आहे. दोन हजार एकवीस बावीसमध्ये दलित वस्ती सुधार योजनेतून मातंग वस्तीतील काँक्रीट रस्ता तयार करण्यासाठी तीन लाख साठ हजारांचा निधी जमा झाला होता. ग्रामपंचायतीने काम पूर्ण करण्यासाठी ठेकेदारही नेमला होता, परंतु अद्याप काम झालेलं नाही. ग्रामपंचायतीच्या मासिक सभेत ही बाब उघडकीस आली. तत्कालीन ग्रामसेवक आणि विद्यमान सरपंच यांनी निधीचा गैरव्यवहार करून कामात चालढकल केल्याच्या निषेधार्थ ग्रामपंचायत सदस्यांनी गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी यांच्याकडे तक्रार दाखल केली आहे.
दोन हजार बावीस साली समाज कल्याण विभागाकडून दलित मातंग वस्ती येथे रस्ता मंजूर झालेला होता. तीन लाख सास साठ सहासष्ट हजार रुपये अ, निधी त्याला मंजूर झालेला होता. त्याची वर्क ऑर्डर ही ग्रामपंचायतनं स्वप्नील चौगुले या ठेकेदारास दिली होती. करून सदरचा निधी सरपंच यांनी गैरवापर करून इतरत्र वापरलेला आहे आणि ते- त्याचा गैरवापर केलेला आहे. त्याबद्दल आम्हाला परवा मासिक मिटिंगला कळाले. त्यानुसार आम्ही सात जण सदस्य आज बी डी ओ साहेबांना अ, तक्रार अर्ज देऊन हा ल रस्ता लवकरात लवकर करावा आणि हा निधी लवकर त्या रस्त्यावर खर्च करावा यासाठी आम्ही तिथे तक्रार दिलेली आहे आणि योग्य ती कायदेशीर कारवाई करावी सांगितले.
यावेळी ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी भित्तम, योगिता मुळे, बाळाबाई अस्वले, संभाजी वडाम, दादू पाटील, अर्जुन जोगम, राजेंद्र पाटील उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.